माझी साईड पाहिजे. बघितलं पोरी तुला पहिल्यांदा, अडकला जीव माझा पहिल्यांदा, मनामध्ये गुदगुल्या पहिल्यांदा, स्लो मोशन झालंय पहिल्यांदा पहिल्यांदा.
असं? बरं. चल झुट्टा.
मला बघून हळूच हसती ग पिल्लू, मला बघून हळूच हसती ग पिल्लू, तवा लईच गोड दिसती ग पिल्लू, तवा लईच गोड दिसती ग.
पप्पा येताना मासा आणा.
अरे dadu, मासं खाल्लं ना माशाचं काट टोचत्यात.
माशाचं काटूट असतात बाई. मग चप्पल घालून खायचं, मग काटूट असत नाहीत.
चप्पल घालून कसं खायचं र dadu?
सोपं आहे, असं असं खायचं. वांग खाऊ खाऊ एक कटाळा आला. काय पाहिजे? मटण आणा. किती आणू?
किती आणू?
2 किलो. 2 किलो.
एवढं कोण खाईन?
मीच बकासूर आहे मी.
बर बर, आणू मग.
दादा म्हणजे साधा माणूस नाही, बकासूर आहे बकासूर. सगळं एकटाच मटण खाऊन टाकेल.
तोंड वासवा, डोळे वासवा, जीभ बाहेर काढा, ओढून धरा, मोकळं सोडा, ओढा परत, सोडा मोकळं, ओढा परत, पालते व्हा, उताणे व्हा, सरळ व्हा, मॅक पहा, काय होतं तुम्हाला?
मला बाय दारुड्या भेटलाय नवरा, मला दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग, चोळी अंगात नाही माझ्या, लुगडं फाटलंय ग.
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, Till is nice no papa, operate mouth.